मग मुहूर्त करायचा, कशाला लेट करायचं? माईक चालू आहे. माईक बोला.
बटन असेल बघ.
नाही, आता एक थोडस एक भाषण करतो आणि या लोकांना कोण उपोषण बसते त्यांना उपोषणाला बसून घेतो.
बाईट नंतर घ्यायची.
हा, बाईट हा, नाही नाही ठीक आहे ना, बाईट नंतर घेऊया ना.
हा काका.
पहिले यांना उपोषणाला बसून घेऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी जयंती निमित्ताने अ, सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. खरं तर आज हायकल कंपनी विरोधात स्थानिक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या आमरण उपोषणासाठी या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. हा उपोषण खरं तर पनवेलचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे कैवारी, सर्व संकटांना सामोरे जाणारे आणि संकटाबरोबर संकट अ, संकटाबरोबर सर्वांना साथ देणारे असे आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर हा उपोषण या ठिकाणी आज सुरू होणार आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभासद देवा देवा मडवी, तसेच नगरसेवक विश किरण दाबने हे या तसेच पंचक्रोशीतील सर्व ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, सर्व नागरिक या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व नातेवाईक, मित्रपरिवार आणि सहकारी, सर्वप्रथम सर्वांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर आज आमरण उपोषणाची वेळ आली आणि या ठिकाणी मला वाटतं या हायकल मुलं जिथे शेतकऱ्यांना आमरण उपोषणाची वेळ आली त्याबद्दल मी प्रथमतः हायकल कंपनीचे या ठिकाणी निषेध करतो की आमच्या वडिलोपार्जित जमिनी, ज्यांच्या ज्या जमिनीमुळे येथील स्थानिकांचा उदरनिर्वाह होत होता, लोकांना शेती करून पोट भरणे होत होती. एकोणीसशे बासष्ट साली या ठिकाणी एम I D C आली आणि खरोखरच तो बासष्ट साल म्हणजे आजचा मला वाटतं काला दिवस, कारण का त्यावेळी ज्यावेळी जमिनी घेतल्या त्यावेळी आश्वासनं दिली होती की आपल्या शेती घेतो, आपला जरी उदरनिर्वाहाचा साधन आम्ही काढून घे काढून घेतला तरी सुद्धा कंपनीच्या कंपन्या ज्यावेळी स्थापन होतील त्यावेळी आपल्याला या ठिकाणी रोजगार दिला जाईल, या ठिकाणी नोकऱ्या दिल्या जातील. आणि मला तर वाटतं खरोखर सुरुवात त्यांनी तशी केली. एक पिढी मी बघितली तर आज बऱ्यापैकी लोक रिटायरमेंटसाठी या ठिकाणी रिटायरला आलेले आहेत, परंतु एक पिढीनंतर दुसऱ्या पिढीवर मात्र या कंपनी प्रशासनाकडनं अन्याय होताना दिसत आहे. आज कंपनी येतावेळी सर्वांना आशा होती का चला माझी पोरं, माझी नातवंड, माझ्या पोरांचा आता मी जमीन विकली, त्यांच्या भविष्याचा आता मला काळजी राहिली नाही, अशी लोकांना वाटत होते. आता या वयामध्ये यांचा मुलगा उपोषणाला बसणार आहे, खरं तर त्यांच्यासाठी यापेक्षा दुर्भाग्याची गोष्ट कोणती आणि लाजिरवाणी गोष्ट कोणती की आपण ज्या आशेने जमीन दिली, आपल्या वडिलांनी ज्या आशेने एम I D सीला जमीन दिल्या, हायकल कंपनीला जमीन दिल्या आणि आज माझ्याच मुलांना न्यायासाठी अन्यायासाठी उपोषणाला बसावं लागतंय. खरं तर मी या कंपनी प्रशासनाला या माध्यमातून एक विनंती करतो की आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देऊ नका. ज्या प्रकारे आपण सुरुवात चांगली केली त्याच प्रकारे आपण एंडही चांगला करा. लोकांची मागणी काहीच नाहीये, फक्त जे कॉन्ट्रॅक्ट कामगार आहेत, कॉन्ट्रॅक्ट आहेत कंपनीमध्ये, त्याच्यामध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्या. आज परप्रांतीय लोक या ठिकाणी काम करतात, परप्रांतीय लोक या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट करतात, मग स्थानिकांना का नाही? म्हणजे कंपनीचा आज खरं तर या कंपनीचा एवढे प्रदूषण तोंडरे गावाला होत आहे की गावात नाहक त्रास होत आहे, गावात जगणं मुश्किल झालेलं आहे. आजही लोकांना कितीतरी लोक आहेत की त्यांना श्वासोच्छ्वास घेण्यासाठी त्रास होत आहे. आजही पेशंट असे पडल्यात का त्यांना ऑक्सिजनवर लोक आली जगवत आहेत. मग कंप प्रदूषणामध्ये ऑक्सिजनची घट झाल्यामुळे लोकांना ऑक्सिजन घेण्यासाठी त्रास होत आहे. मग यांचा इलाज कोण करणार? लोकांना असं वाटतं की चला आपल्याला काम मिळाला, धंदा मिळाला, आज आपल्या वडिलांना, आपल्या आजोबांना, आपल्या कोणाला आजारी आजारी झालं तर त्या पैशामधून आपण त्यांचा इलाज करू शकतो. आज एवढं काय होऊ नये, कंपनी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गाववाल्यांना मोबदला देत नाही. मग गाववाल्यांनी जगायचं कसं? शेवटी ना इलाजाने आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानामध्ये अधिकार दिलाय त्या अधिकाराने या ठिकाणी शांततेपूर्वक या ठिकाणी उपोषण आज चालू होणार आहे. तरी मी आपल्याला कंपनी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करेन का उपोषण शांततेत होणार आहे. आपण कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दमदाटी किंवा उपोषण तोडण्याचा प्रयत्न करू नये. आपल्याला काही वाटलं तर तुम्ही आमच्या या ठिकाणी उपोषणकर्त्यांची भेटा, त्यांच्या काय मागण्या आहेत त्या विचारात घ्या, ज्या शक्य होतील त्या गोष्टी करा, होणार असतील तर त्यांच्याशी बोलणं करा आणि जर होणार असतील तर तुमचं नक्कीच स्वागत आहे. आपण आजपर्यंत सहकार्य केलं आहे, यापुढेही सहकार्य कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी मी भाषण संपवतो. धन्यवाद. विनायक, या ठिकाणी जे उपोषणकर्ते बसणार आहेत ते विनायक दामोदर पाटील हे दोन शब्द आपले मांडतील.
नमस्कार, मी नमस्कार मी विनायक दामोदर पाटील. माझ्या आजोबांची जमीन ही हायकलमध्ये गेलेली असून आम्हाला त्यापासून काही मोबदला मिळाला नाही. हॅलो हॅलो मी विनायक दामोदर पाटील. माझे वडला आजोबांची जमीन बालाराम आबा पाटील या नावाने हायकल कंपनीमध्ये गेलेली आहे आणि त्या हायकल कंपनीपासून आम्हाला कोणतेही उदरनिर्वाहाचे साधन राहिलेले नाही, म्हणून आम्हाला ही उपोषणाची वेळ आलेली आहे. तसेच येथे जमलेले सर्व शेतकरी बांधव यांनाचे मी आभार मानतो का त्यांनी शेतकऱ्यांचे उपोषणासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. हे उपोषण ज जिथपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तिथपर्यंत बेमुदत आमरण उपोषण चालू राहील. पुन्हा माझे सहकारी बालाराम मंगळ्या पाटील, अ, अजय पदू म्हात्रे, अशोक चंद्र पाटील, महेश चाऊ पावशे, विनायक दामोदर पाटील असे सर्व आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
तू पण बस ना.
तू बसत असती तर बसत नाही साईडला.
नाही, त्याच्यावर नेट टाकायचं आहे वरती दुसरा. गरम नको राहिला. नाही, नाही, सध्या खाली ठेवले, त्याच्यावरती दुसरं टाकू. इकडे या, इकडे या, तिकडे कुठं? मग ती नंतर टाकू, इथे घ्या, इथं बसायला होऊन जाईल ना जरा गाड्यांच्या बाजूला.